पहिला प्रश्न असा, एक तर ते राजकीय समर्थन मिळालं वगैरे ते पाहिलं, जवळून पाहिलं, अगदी सहभागी झालो. दोन प्रश्न पडले. त्याच्यानंतरच्या एका सभेमध्ये राज ठाकरेंनी इंग्रजी माध्यमाचा उल्लेख केला आणि तो त्यांनी उदाहरणासह इतक्या विस्तृत प्रमाणात केला की सगळ्यांची मराठी मुलं इंग्रजी माध्यमात शिकली तरी काही होणार नाही, असा त्यांचा. जर मोबाईलच्या टॉर्च असतील तर काढा, चर्चा चालू ठेवूया आपण. ते त्यांनी इतकं ठामपणे सांगितलं, स्वतःच बाळासाहेबांचं उदाहरण देऊन सांगितलं. आणि मी स्वतः मराठी भाषेचा शिक्षक आहे, गेली 20 वर्ष सर्व्हिस करतोय एका शाळेमध्ये. आणि अत्यंत दुर्दैवी गोष्ट ती मला वाटते की आमच्या शाळेतली अनेक मुलं, अनेक पालक, म्हणजे पहिलं मूल मराठीत, मग दुसरं, तिसरं इंग्रजीमध्ये, जवळून अगदी मी पाहिलं. अनुषंगाने उल्लेख आलाय म्हणून सांगतो की माझा मुलगा मराठी शाळेमध्ये आहे, मी जरी शिक्षक असलो तरी. कारण बहुतांश शिक्षकांची, प्राध्यापकांची मुलं सगळी इंग्रजी शाळेत. आणि ज्या प्रकारे राज ठाकरेंनी ते समर्थन केलं, आणि त्याच्या आधी सुद्धा आपल्याला माहिती आहे की हीच मराठीवर प्रेम करणारी माणसं शासनात होती, तेव्हा त्यांच्याकडून आपल्या अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत. त्याच्यानंतर राज ठाकरेंचं हे मत त्यांनी विस्तृतरित्या हे सांगणं, तर यांचा जो काही सपोर्ट या आंदोलनाला मिळाला तर तो तुम्हाला विश्वासू वाटतो का? पुढे जर ही माणसं सत्तेत आली, कशावरून हे या मुद्द्याचा वापर करून सत्तेत येणार नाहीत आणि यांची साथ या मुद्द्याला शेवटपर्यंत लाभेल का? आणि राज ठाकरेंनी केलेलं ते इंग्रजी माध्यमाचं समर्थन.
मी राज ठाकरेंच्या वाक्याचं उत्तर आधी देतो, कारण राज ठाकरे जे बोललेले आहेत जाहीरपणाने त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी उद्धव ठाकरे पण जाहीरपणाने बोललेले आहेत. या दोघांच्या घरातली मुलं बॉम्बे स्कॉटिशमध्ये शिकलेली आहेत आणि त्यामुळे ज्या वेळेला त्यांच्या मुलांच्या बाबतीमधली चर्चा झाली त्यावेळेला या सगळ्या लोकांनी आमची मुलं कोणत्याही भाषेत माध्यमात शिकलेली असतील पण ते चांगलं मराठी बोलतात अशा प्रकारचा युक्तिवाद केलाय. हा अत्यंत भाकड युक्तिवाद आहे आणि हा युक्तिवाद यांच्याकडनं आत्मविश्वास घेऊनच सर्वसामान्य घरातली माणसं करतात. त्यामुळे आम्ही या आंदोलनाच्या दरम्यान उद्धव ठाकरेंना ज्यावेळेला भेटायला गेलो होतो सगळे कार्यकर्ते, तेव्हा ते असं म्हणाले की आदित्य ठाकरेंना जेव्हा त्यांनी बॉम्बे स्कॉटिशमध्ये घालायला घेतलं, टाकायचा निर्णय घेतला, त्यावेळेला त्या चर्चमधली जी काही जो कोणी फादर असेल त्या फादरने इंग्रजी येत नाहीये तुमच्या मुलाला अशा प्रकारचं एक म्हणणं व्यक्त केलं. आणि मग कुटुंबाने त्यांच्या सांगितलं की पण म्हणून तर आम्ही आमच्या मुलाला इथे आणलो आता. आणि त्याच्या पुढे तसं म्हणाले, पण बाळासाहेबांनी आम्हाला असं सांगितलं होतं की घरात मात्र मुलांशी मराठीतनं बोललं पाहिजे. हा जो युक्तिवाद आहे हा सर्व स्तरांवर फसवा युक्तिवाद आहे.
मराठी समाजातल्या ज्या लोकांनी आपल्या मुलांना इंग्रजी माध्यमात घातलेलं आहे ते अनेक वर्ष असं सांगत राहिलेले आहे की मुलं कुठल्याही बोर्डाच्या शाळेत गेली, इंग्रजी माध्यमात गेली तरी आम्ही मराठीत त्यांच्याशी बोलतो. अशा कुटुंबांमध्ये त्या मुलांचं 10वी झाल्यानंतर किंवा होईपर्यंत त्या मुलांच्या घरामध्ये पालक मुलांशी कोणत्या भाषेमध्ये बोलतात आणि आजी आजोबांवर मुलांशी बोलण्याची कोणत्या भाषेमध्ये वेळ येते हे एकदा तुम्ही तपासून पहा. मुलांची भाषा मराठी होत नाही, पालकांची आणि घरातल्या इतर संबंधित लोकांची भाषा तोडकी मोडकी का होईना इंग्रजी होण्याकडे लोकांचा कल होतो. आणि हे आम्ही माझ्याबरोबर प्रकाश परब काम करतात, तुम्हाला माहिती आहे सर, आम्ही अशा लोकांना आडनावाने मराठी राहिलेले लोक असं म्हणतो किंवा भूतपूर्व मराठी लोक असं आम्ही त्यांना म्हणतो की या लोकांच्या घरामध्ये मराठी अस्तंगत झालेली भाषा आहे. राज ठाकरेंचा जो उल्लेख केलास की राज ठाकरेंनी असं म्हटलं की सगळ्या मराठी शाळा सेमी इंग्लिश करून टाकल्या पाहिजेत असं त्यांचं वाक्य आहे. हे अशा प्रकारचं विधान कपिल पाटलांनी पण केलेलं आहे. अशी विधानं फक्त अज्ञानामधून येतात. आजच्या घडीला महाराष्ट्रातल्या जवळपास सगळ्या मराठी माध्यमाच्या शाळा ऑलरेडी सेमी इंग्लिश झालेल्या आहेत. आणि त्या का झाल्या? कारण शिक्षकांना असं वाटलं की त्या निमित्ताने तरी आपली मुलं इंग्रजी माध्यमाच्या शाळेत जाणार नाहीत आणि शाळा टिकतील. आता हे जेव्हा झालं त्यावेळेला मराठी शाळांमधले शिक्षक घरोघरी जायला लागले आणि मुलं गोळा करायला लागले. त्यावेळेला त्या शिक्षकांना सर्वसामान्य माणसांनी प्रश्न विचारलेला आहे, तुमची मुलं कोणत्या शाळेत आहेत? तुमची मुलं जेव्हा शिकायची वेळ होती त्यावेळेला तुम्हाला मराठी शाळा का दिसल्या नाही? आणि मग आता जर तुमचा रोजगार बंद पडण्याची वेळ निर्माण झालेली आहे तर तुमचं मराठी भाषेवरचं प्रेम उतू जात आहे का? राज ठाकरेंच्या विधानाचा पुढचा भाग असा आहे की मराठी शाळा सेमी इंग्रजी झाल्या अशी महाराष्ट्रामध्ये एक तरी शाळा तुम्ही मला दाखवाल का की जी इंग्रजी माध्यमाची आहे आणि सेमी मराठी झालेली आहे? म्हणजे विज्ञान आणि गणित जसं मराठी शाळेमध्ये इंग्रजीत शिकवलं जातं तसं इंग्रजी माध्यमाच्या कुठल्या शाळेमध्ये विज्ञान आणि गणित मराठीतनं शिकवलं जातं अशी महाराष्ट्रातली तुम्ही एक शाळा दाखवू शकाल का? नाही दाखवू शकत. याचं कारण असं आहे की पालकांनी, शिक्षकांनी, संस्था चालकांनी, समाजाने, सरकारने ठरवलंय की हुशार मुलं कोण आहेत? सायन्स आणि मॅथ्स घेणारी मुलं हुशार आहेत. मग त्या हुशार मुलांना आपण इंग्लिश मधनं ते उपलब्ध करून दिलं पाहिजे. ऑर्डिनरी मुलं कोण आहेत? इतिहास भूगोल घेतात ती, भाषा वगैरे शिकतात ती, त्यांना हरकत नाही, त्यांना माफ करू आपण, त्यांनी मराठीत शिकायला काही प्रॉब्लेम नाही. त्यामुळे आपण एक प्रकारची द्विवर्ण व्यवस्था शिक्षणात पण निर्माण केलेली आहे की इंग्रजीमध्ये विषय शिकणारे लोक अधिक बुद्धिमान मराठीतनं विषय शिकवणारे लोक अत्यंत सामान्य आणि बरेचदा त्यांच्या वर्गीय पातळीमध्ये पण फरक राहतो. ही गोष्ट राज ठाकरेंना माहीत नाही असं नाहीये. प्रॉब्लेम असा आहे की वैयक्तिक आयुष्यात जेव्हा तुम्ही घोडचुका करता आणि तुम्ही समाजाचं नेतृत्व करता, त्यावेळेला प्रत्येक माणूस काही महात्मा गांधी असत नाही ना, की जाहीरपणे बाबा हे चुकलं माझं, मी तेव्हा हे असं केलं, पण नाही मला मी योग्य केलं नाही, माझ्याकडनं चूक झाली, पण माझ्यासोबत काम करणाऱ्या माणसांनी माझ्याप्रमाणे भाषिक आत्महत्या करू नये असं म्हणण्यासाठी महात्मा गांधींच्या सारखीच ताकद लागते. महात्मा गांधींसारखा माणूस जेव्हा असं म्हणतो की मी जर या देशाचा हुकुमशाह झालो एका दिवसासाठी, तर मी या देशामधला सगळा व्यवहार फक्त प्रादेशिक भाषांमधनं करीन आणि इंग्रजी भाषा इथनं हद्दपार करेन, असं म्हणण्यासाठी सुद्धा यंग इंडिया सारखा पेपर गुजरातीत काढावा लागतो. असं सांगण्यासाठी सुद्धा पत्रव्यवहार लोकांच्या भाषेत करावा लागतो. असं सांगण्यासाठी सुद्धा टिळकांचं भाषण कुठल्याही देशाच्या भागामध्ये अरेंज करून त्यांना मराठीत बोला, मी हिंदीत करतो असं सांगायचं धाडस लागतं. गोपाळकृष्ण गोखले आफ्रिकेत आले तर तुम्ही मराठीतनं बोला, मी तुमचं अनुवादित करून लोकांना सांगतो असं म्हणायचं धाडस लागतं. असा आपल्याकडे एकच गांधी होता. 130 कोटींच्या देशामध्ये एक माणूस, हे कमालीच्या नेतृत्वाच्या दारिद्र्याचं लक्षण आहे. त्यामुळे आपण काय म्हणूया त्याला, आपापल्या गल्लीतले तरी गांधी होऊ शकतो का? कारण आता गेल्या 12 वर्षात आपल्याला जे नवं स्वातंत्र्य मिळालेलं आहे, त्या नव्या स्वातंत्र्यात गांधी असणं हे पण प्रॉब्लेमॅटिक आहे. कारण गांधी असेल तर तुम्ही देशद्रोहीच असता. त्यामुळे आत्ताच्या काळामध्ये अशा प्रकारचं गांधींसारखं वागणं शक्य आहे का लोकांना माहीत नाही. आणि हा तुझा राज ठाकरेच्या प्रश्नाचं उत्तर दिलं. दुसरं तुम्हाला काय मिळालं? हा, यांचा जो पाठिंबा आहे हा आम्ही here and now या तत्वावर घेतला की या क्षणाला तुम्ही आमच्या सोबत आहात, काही प्रॉब्लेम नाही. त्यामुळे आम्ही दोन आंदोलन केली. पहिल्या आंदोलनात शिवसेना मनसे दोन्ही होते. दुसऱ्या आंदोलनामध्ये मनसेचा एक जण आला होता, पण त्याच दिवशी सकाळी संजय राऊतांनी असं एक ट्विट केलं की आमच्या दृष्टीनं तिसऱ्या भाषेचा प्रश्न संपला आहे आणि त्यामुळे शिवसेना पक्षाचं कोणीही त्या धरणे आंदोलनात आलं नाही. पण आमचं आंदोलन त्यांच्यावर अवलंबूनच नव्हतं, आमचं आम्ही करणार होतो. आम्ही तेव्हा जे सांगत होतो की हे शहाणे लोक नाही आहेत सत्तेतले, हे आज ना उद्या डंख मारतील, ते त्यांना महिनाभराने कळत आहे. आपल्या मराठीवादी पक्षांचा प्रॉब्लेम असा आहे की ते जरा त्यांचा साबण स्लो आहे.
त्यांचा साबण स्लो असल्यामुळे त्यांना एकच गोष्ट पुन्हा सांगायला लागते. पण त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला, उत्तम आहे. त्यांनी नाही पाठिंबा दिला, पण 18 वर्ष नव्हता दिला. कोणाच्याही आर्थिक, राजकीय अशा प्रकारच्या पाठिंब्याशिवाय जर आम्ही 18 वर्ष शांतपणाने आमचं काम करू शकतो, तर 4 महिन्याची प्रसिद्धी आम्हाला झेपणार नाही का? काही प्रॉब्लेम नाही. आणि निवडणुकीच्या नंतर तू म्हणलास ते बरोबर आहे, निवडणुकीच्या नंतर ते काय करतील हेही कळेल. आणि शिवसेनेच्या बाबतीत तर हे आम्ही उद्धव ठाकरेंना सांगितलंय की त्यांच्या मुलाने जो मुंबई पब्लिक स्कूलचा प्रयोग केलेला आहे त्याच्यामुळे मुंबईतल्या मराठी शाळांची कबर खोदली गेलेली आहे. हे आम्ही जाहीरपणाने बोललोय, त्याच्यामुळे लोकांच्या शिव्या पण खाल्ल्या. पण मुंबई महानगरपालिकेच्या शाळा मोक्याच्या जागी आहेत. आता त्या शाळेवरचं लक्ष कोणाचं आहे? बिल्डरांचं आहे, रिअल इस्टेटवाल्यांचं आहे. आज इथे आम्ही इथे आलोय, संध्याकाळी माहीममधल्या एका शाळेसाठी आमचे काही लोक भांडतायत, कारण अचानक ती शाळा धोकादायक झाली आहे, C1 कॅटेगरीत आली आहे. आणि आर्किटेक्ट चंद्रशेखर प्रभूंनी आम्हाला 4 दिवसापूर्वी सांगितलं की इथे शाळा बंद करून जर 40 मजल्याचा टॉवर झाला किंवा 60 मजल्याचा टॉवर झाला, तर ते ट्रेंडी आहे सध्या, तर 1400 कोटींचा व्यवहार होऊ शकेल. एक मराठी शाळा आणि 1400 कोटींचा व्यवहार, यात आपले लोक काय करतील हे सहज समजण्यासारखं आहे. त्यामुळे यांच्यावर सोबत आला तर ठीक आहे, नाहीतर आम्ही आमच्या आमच्या मर्यादेनुसार काम करत राहू, हे आम्हाला स्पष्ट आहे.
सर, मी बोलू का?